हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. vaishali blogs marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सर्वांचे. तर आज बघा सगळं फरशी वगैरे पुसले, लोटून काढलेलं आहे आणि धुणं पण झालेलं आहे. मुलं पण शाळेला गेलेली आहेत. तर बघू शकताय सगळं घर खाली खाली रिकामं रिकामं झाले. इतके दिवस सगळी एकत्र होती, भरल्या भरल्यासारखं वाटत होतं, पण आज रिकामा वेळ असा खायला उठत होता, पूर्ण घर रिकामं वाटल्यामुळे असल्यामुळे. तर कामं तर करायलाच पाहिजेत. मोकळं घर असून काय काम नाही असं नाही. अजून थोडंसं स्वयंपाक थोडा बाकी आहे, कारण मिस्टरांसाठी वेगळी मला भाजी करायची आणि गरम गरम त्यांच्यासाठी चपात्या पण करायच्या आहेत. तर छान असं गुलाबाचं फूल आलं होतं बाहेर, एकच आलेलं आहे ते डब्बल कलरमधलं. आणि चला जाऊया आता आणि आपले कामाला लागूया. सकाळी मुलांनी फ्लॉवरची भाजी घेऊन गेले होते, कमी पडली. डबे असले की डबल डबल भाज्या करावेच लागतात. मिस्टरांसाठी आता म्हटलं काही नाही, बटाट्याची भाजी त्यांना आवडते, आवडीने खातात म्हणून बटाटे उकडायला लावले होते. तीच भाजी बेसिक आपली करायला लागले. भातसुद्धा कुकरला गरम गरम लावलाय, कारण एकला येणार त्यांनी जेवायला, म्हणून गरम गरम त्यांच्यासाठी दुपारचा वेगळा स्वयंपाक करते. बटाट्याची सिंपल अशी भाजी म्हणजे तयार झालेली आहे. आता ही 4ची वेळ आहे आणि भांडी बघू शकताय किती पडलेली आहेत. आता मी ही घासून घेईन, कारण 5च्यात सगळं आवरलेलं बरं. मुलं आली की म्हटलं आणि सगळं, आणि संध्याकाळी स्वयंपाक काहीतर खातात आणि परत भांडी पडतात. आपली डेली रुटीनची कामं तर ही ठरलेलीच आहेत, सण असू दे नाहीतर नसू दे. आज तर मला फार कंटाळा आला होता, त्यामुळे इतका वेळ झाला. सकाळपासून थोड्या गोळ्या पण खाल्ल्या होत्या, पण विश्रांती काहीच घेतली नाही. पण कामं काय बसू देत नाहीत, विश्रांती पण घेऊ देत नाहीत, असं झालं. शेवटी 4-4:30 पर्यंत माझी सगळी कामं आवरतील. थोडे 15-20 मिनटं बसेन, तेवढ्यात मुलं पण येतील आणि मिस्टर पण येतील. आता मिस्टर येऊन गेले 4ला, चहा घेऊन गेले. तर आता वाजलेले आहेत 4, मुलं आता 5ला येतील. आत्ता मी भांडी घासली, कारण सकाळपासून खूप तब्येत अशी डाऊन वाटत होती, सर्दी पण झाल्यासारखं वाटत होतं, कारण आता थंडी पण चालू झाली आणि 2 दिवस झाले मला सर्दीचं जरासं सिम्पटम्स वाटतच होते. मग गोळ्या खाल्ल्या, थोडी विश्रांती घेतली आणि मगच आता मी भांडी काढलेली आहेत. आणि कसं इथं थोडंसं मी काल सांगितलं JCBचं काम चालू आहे, ते खड्डे वगैरे खणले होते ते, त्यामुळे दिवसभर JCB चालू असल्यामुळे डोकं पण इतकं त्या आवाजाने इरिटेट होत होतं मला.
काही व्लॉगच करायचं आज मनच होईना, काय काय करायचं आज, कोणतंच काम असं म्हणजे करू पण वाटेना, व्लॉग पण करू वाटेना. आणि सगळी मुलं पण गेली आज शाळेला, आजपासून शाळा चालू झाल्या, दिवाळी संपली आणि कामं आपली रुटीनची डेलीची चालू झालीत. आणि कसं मुलं वगैरे सगळेजण घरात होते, त्यामुळे दिवस कसे असे छान छान गेले हे समजलं नाही. मला कसं सगळेजण एकत्र असं राहण्याची सवय होती माहेरी, त्यामुळे मला एकटं असं सोडून गेलं की दिवस कसं एकदम बोरिंग जातो माझा. त्यामुळं आज काय व्लॉग करायचं असं मन पण होईना, काहीच मला म्हणजे समजेच ना काय करायचं आज दिवसभर. आणि कसं त्या त्या दिवशी मी डेलीचं डेली असं रेकॉर्ड करत होते आणि पटपट मी एडिटिंग पण करत होते. आणि आज कोणताच असं म्हणजे दिवसभराचं काय रेकॉर्डच झालं नाही. आणि त्यात हे तर जास्तच काम इरिटेट व्हायला लागलं, म्हटलं आवाज पण माझा येणार नाही आणि एडिटिंग तर काय असं करणार म्हटलं, व्हॉइस ओव्हर तर कसा करणार, बोलणार कसं. तर थोडंसं बाहेर थोडं थांबलाय तेवढ्यात म्हटलं तुमच्याबरोबर बोलूया. आणि थोडं डोक्याला मी स्ट्रिक्सचं जे काय हेअर कलर होता तो थोडासा लावलाय, कारण उद्याच्याला बहुतेक मिस्टर म्हणालेत कोल्हापूरला काम आहे, म्हणजेच ह्याचं विम्याचे काम आहे, ते जरा डॉक्युमेंट देऊन यायचे आहेत, त्यासाठी म्हटलं थोडं प्रिपरेशन करून ठेवूया. आणि माझी कपडेसुद्धा आहेत, ती इस्त्री पण मारणार आहे मी. शिट्टी घालू नये बाळ. कसा गेला आज दिवाळीनंतरचा पहिला दिवस? पहिला दिवस कसा गेला दिवाळीचा?
पहिला दिवस नव्हता आज बाई.
मग कुठला होता?
तासाला होती होतेच की आमचे.
तरी पण आज फुल डे कसा गेला? चिमनुली पण आली माझी चिमनुली, उगाच झाकल्यास होती आलता. आणि दादानं आत्ताच वाढला. मी व्हिडिओ काढवले म्हणजे ते कुठं तर गाडी घेऊन जाणार आहे मित्राकडून म्हणून चालले त्याचं करामत. अरे पोरा देतो की. काय झालं?
चाकर.
चहा प्यायचा नसतोय मुलांनी, किती वेळा सांगितलं. बरोबर काय बरोबर. कसा गेला बाय दिवाळीनंतरचा पहिला दिवस?
चांगला.
एकदम भारी. कसा गेला?
चांगला गेला की.
हां. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी चपात्या आता तयार करून झालेल्या आहेत आणि मेथीसुद्धा आता पाण्यात भिजत घातल्या, कारण माती त्याची निसटून खाली जावी म्हणून. आणि उद्या सकाळसाठी फ्लावरसुद्धा मी उकडायला लावलेला आहे, सकाळची गडबड वाचावी म्हणून.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि 8 वाजलेले आहेत. आता आम्ही जेवून घेणार आणि सगळं कट्टा वगैरे आवरून फरशी किचनमध्ये पुसणार आणि झोपणार. आणि त्या अगोदर आजचा व्लॉग एडिटिंग करणार आणि अपलोडसुद्धा चॅनलवर करणार. हा व्लॉग उद्या 3 वाजता येईल. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढील व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.